हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी मनापासून आभारी. काल बऱ्याच जणींचा प्रश्न होता की आर्यनला तू का नाही बसवलं? तर मी आर्यनला बसच म्हणलेली होती, पण आर्यन कसा म्हणला की मम्मी, मुलांना थोडंसं म्हणजे वाढायला, तुझ्या हाताखाली मदत करू लागायला मी थांबतो, त्यामुळे मी बसत नाही. अन्यथा घरातलाच मुलगा मी सोडणार नाही, मग मुलगी असो किंवा मुलगा असो. म्हणजे जेव्हा मुली बसतील तेव्हा किट्टोलाही आवर्जून मी बसवते आणि जेव्हा मुलं बसतील तेव्हा आर्यनलाही. पण आर्यनचंच म्हणणं तसं होतं. त्यात काय झालं की छोटू जो होता ना, तो बारका, तो गेला उठून. तो उठून गेल्यामुळं, नाहीतर मी आर्यनला बसवलं असतं, कारण का 8 झाले ते आर्यन 9वा बसला असता. त्यामुळे तो उठून गेल्यानंतर आहे ते फक्त 7 झाले, म्हणून म्हणलं चला 7 ते 7च बसतात. आणि आर्यनची पण मला खूप सारी मदत झाली, हाताखाली थोडंसं लागतं ना द्यायला घ्यायला वगैरे, यासाठी. आजच्या जेवणामध्ये ना बटाट्याची भाजी होती, पांढरा भात, वरण, मसाले भात, चपाती, शेवयाची खीर, मटर पनीर आणि आमटी. आणि मी ठरलेलं होतं की शेवटला पापड तळायचे, पण तेवढा वेळ मिळाला नसल्यामुळे फक्त पापड राहिले. एवढे पदार्थ जे आहेत ते आज बनवले होते. सुरुवातीला बटाट्याची भाजी. आपल्या इकडे कोल्हापूरला बटाट्याची भाजी ही नैवेद्यामध्ये महत्त्वाची समजली जाते, त्यामुळे कुठलं काहीही असू दे, इकडे बटाट्या भाजीचा मान आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं काय काय असतं. म्हणजे मला एक काल कमेंट होती ना की ताई तू कशाला बटाट्याची भाजी वगैरे केली, गुळवणी वगैरे जर केलं असतं तर होऊन गेलं असतं. पण इकडे तशीच पद्धत आहे, त्यामुळे आम्ही बटाट्याची भाजी जी आवर्जून करतो. तुम्ही माझ्या प्रत्येक नैवेद्यामध्ये बघचाल तर इतर काय असो नसो भाजी असते. आता मी आमटी जी आहे ती करत आहे. 2 डाळी मिक्स करून मी आमटी बनवत आहे. एक म्हणजे तुरीची डाळ आणि एक म्हणजे मसूर डाळ. ही दोन्ही जी आहे ती टोमॅटो न घालता मी सुरुवातीला शिजवून घेतली आणि टोमॅटोची जी पेस्ट होती ना, कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट, ती थोडीशी टाकलेली आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. हा स्वयंपाक जो असतो तो माझा बऱ्यापैकी अंदाजे स्वयंपाक असतो आणि जेवढं काही मी चटण्या टाकत असते त्या मी अंदाजे टाकत असते. आता बघा, जो स्वयंपाक होता तो 20 माणसांच्या हिशोबानं स्वयंपाक होता. जेवले असतील थोडीशी एक्स्ट्रा वरच सोडा, लहान मुलं वगैरे असल्यानंतर, पण 20 माणसाच्या हिशोबानं माझा एक चमचा ठरलेला आहे की 5 लोकांमध्ये मी एक चमचा टाकत असते तिखटाचा, मग त्या हिशोबानंच मी टाकत असते. म्हणजे हा एक अंदाज जो आहे तो ठरलेला असतो आणि माझी थोडीशी ती पद्धत आहे की चमच्याचा वापर 5 लोकांच्या हिशोबानं मी चटणीला आणि मिठाला करत असते. शेवग्याची शेंग जी आहे ती व्यवस्थित सोलून धुवून त्याच्यानंतर मी तेलामध्ये तरतरीत अशी भाजून घेतलेली होती. शेवग्याची शेंग जी आहे ती बऱ्याच वेळेला मी डाळीमध्ये टाकून शिजवत होते, पण ती एकदम गीर व्हायची आणि त्याने एक प्रॉब्लेम यायचा की शेंगा ज्या आहेत एकदम फुटल्यानंतर ना खाताना कधी कधी जर तोंडात गेलं तर ते घशामध्ये अडकूसुद्धा शकत होतं. म्हणून तेव्हापासून काय केलेलं आहे की ते न टाकता अशा पद्धतीने टाकते. जेव्हा आमटी आपण शिजवू ना त्याच्यामध्येच ते शिजलं जातं. नमकला थोडासा हात मी कमी धरलेला आहे.
मस्त आहे पनीर हे.
कशावरनं?
अ?
कशावरनं?
पनीर लगेच कळतंय ग.
ते पटापटा कापायला येते.
अ?
पटापटा कापायला येते म्हणलं.
नाही, काढून फ्रीजमधनं काढून ठेवलं ना बाहेर, मग पटापटा कापायला येतं.
सगळंच सगळं. नाही उचलणार. काय?
तर ही जी बहीण आहे ही पहिल्यांदा घरी आलेली आहे. आहे एकदम जवळ, 5 मिनिटाच्या अंतरावर राहायला. आणि मी तिच्या घरी गेलेल्याचा जो व्हिडिओ आहे, आम्ही भेटलेल्याचा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला शेअर केलेलाच होता. मुलगी मात्र एक दिवशी आलेली होती. पाठीमागचं आमचं जे घर आहे ना ते त्यांच्या घरी म्हणजे वर्षाच्या घरी कूळ म्हणून राहायला होतं ना, त्यामुळे ती ओळख होती आणि तिथं येत असते ती, त्यामुळे ती येऊन गेलेली आहे घरी. पण मुलगा आणि वर्षा जे आहे ती पहिल्यांदा आलेले आहेत. आणि दादा जे आहेत ते ज्या दिवशी लग्नाला आलेले होते ना, आपल्या इथं मामींच्या मुलाचं लग्न होतं त्या दिवशी दादा येऊन गेलेले होते. असो, ती मला स्वयंपाकाला मदत करू लागायला 3 वाजताच येणार होती. पण जसं मी म्हणले की पाऊस काही थांबता थांबेना, भलेही 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, पण पावसामुळे तिला बाहेर पडता येत नव्हतं, कारण ती मुलं वगैरे घेऊन येणार होती आणि दादा जे आहे ते संध्याकाळी येणार होते. आल्या आल्या लगेच पदर खोचून लागलेले आहे स्वयंपाकाला. तिला खूप छान स्वयंपाक येतो. गल्लीतलं जे काही जेवण असेल मोठ्या कार्यक्रमाचं, देवधर्माच्या, तर ते आवर्जून तिथं मदतीला जाते आणि पूर्ण स्वयंपाक जो आहे ते ते आणि दादा अगदी 100 लोकांच्या आसपास जो काही स्वयंपाक असेल तो करतात. त्यामुळे आमचं प्लॅनिंग झालेलं होतं आधी की दरवेळेला तुम्ही माझ्या रेसिपी बघता, पण ह्यावेळेला सगळ्या रेसिपी जी आहे ती वर्षा करणार होती. आमचं सकाळीच बोलणं झालेलं होतं, पण पावसानं गोंधळ घातला आणि पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता, त्यामुळे मग लेट झालं तिला.
ए नाही बाळजा, काय करत नाही, नाही चावत नाही, फक्त तुझा ड्रेस वाढणार.
बसून खाल्लं की बसून खाल्लं ना, तू नको बस. खाली बस, बैठ जाओ.
हाईट पुरत नसेल ग.
बघ इथं आहे, कशा पाहिजे सांग. इथं आहे, इथं आहे.
भाऊ माझा आल्यावर म्हणून माझ्या बहिणीला आल्याला कामाला लावलंय.
बहिणीला लय कंटाळा.
नाव सांगू.
वाढू का ग?
वाढू नको असू दे. कमी झालं. वाढवा जरा.
तर अजून भात व्हायचा आहे थोडा.
हाईट पुरत नाही का?
कुठला तांदूळ आहे?
मसाले भाताचाच आणलाय. आता ही ही कधी टाकणार तू?
थोडंसं हे भाजू दे, म्हणजे त्याचा तडका असं वास.
ए, त्यांना पण घेऊन जा की रे.
शेगडी आणली तरी असती मग.
जा की खेळाल तुम्ही पण.
शेगडी होती अशी.
नाही, असू दे, भात झालं. झालं का ते सगळं? हे बघ.
झालं सगळं.
भाताला काढते.
कोणता कोणता मसाला?
भाताला किती घालतेस?
हे काय काय आहे?
हे बघ, तुला सांगते. हा मसाला आहे आपला आणि हे लाल तिखट.
हा.
तोच मसाला आहे.
त्याच आहे काय?
नाही, ह्याचा आहे आपला तिखट दणदणीत मसाला आहे तो.
तुम्ही गुळ जरासा घ्या.
हळद, हळद.
हळद नंतर लागते.
गुळ बघ. तर हिचा मला नवीन रेसिपी माहीत झाली की गुळ पण टाकतात. किती?
थोडासा यातला हे करायला पाहिजे, थोडा पाहिजे.
तिकट खर्च वाढतो आता.
चाकू दे जरा.
द्या इकडं, मी कट करून देतो.
मटर पनीरची वर्षाची रेसिपी तुमच्या लक्षात आली असेल की थोडासा गूळ टाकते, तमालपत्र टाकते, कसुरी मेथी टाकते. म्हणजे ह्या गोष्टी मी ॲड करत नव्हते. तिचं असं म्हणणं आहे की ज्या वेळेला आपण ग्रेव्हीदार भाजी बनवतो त्यावेळेला टोमॅटोचा एकदम असा आंबट वास जो असतो तो भाजीला येऊ नये म्हणून थोडा का होईना. आता बघा 20 लोकांच्या स्वयंपाकामध्ये आम्ही एवढा गूळ टाकलेला आहे. तिच्याकडून सुद्धा मला छोट्या मोठ्या ज्या टिप्स आहेत त्या आज मिळाल्या. भातामध्ये सुद्धा आम्ही खडे मसाल्यांचं प्रमाण जास्त ठेवतो, पण ती म्हणली नाही ठेवायचं, जेवढं कमी ठेवचाल तेवढा भात व्यवस्थित होतो आणि तो जास्त प्रमाणात खाल्ला जातो.
बेसन, हिच्या पद्धतीमध्ये बेसन टाकलं जातं. थांब, मी इकडून वरती, तू हलव. दे इकडं माझ्याकडे.
जास्त नाही.
बाय. ओके.
हे पण मी पहिल्यांदाच बघितलं की बेसन, चमचाभर बेसन जो आहे तो पण अशा पद्धतीनं टाकला जातो. आता ती जी पूर्ण रेसिपी मी तुम्हाला शेअर केले, तुमच्या घरात तुम्ही नक्की करून बघा. आणि आता बघा ही भाजी सॉरी ग्रेव्ही जी आहे ना शिजली आहे ना, तर याच्यानंतर ती एकसुद्धा पाण्याचा थेंब टाकत नाही. अगदी हॉटेलला कशी एकदम घट्ट अशी ग्रेव्ही असते ज्यातून फक्त तेल निघते, पाणी निघत नाही. पनीरच्या भाजीमधून जर पाणी निघायचं नसेल आणि एकदम असं तेल निघायचं असेल तर ही जी ग्रेव्ही आहे ही अशा पद्धतीनं केली जाते.
सतत हलवत राहायचं जोपर्यंत आतला मसाला जो आहे तो असा लगदा होत नाही आणि तेल सुटत नाही आहे. पळी म्हणजे पळी किंवा चमचा जो आहे ना त्याच्यावरती ती ग्रेव्ही घेतली जाते आणि त्यातून बघायचं की बाबा तेल सुटतंय का, मग समजायचं की हां आपली ग्रेव्ही जी आहे ती परफेक्ट आहे.
किती 2 किलो तांदूळ?
1 किलो आहे.
1 किलो 2 बास.
हा फक्त.
हम्म.
बर, दोन मिरं.
मिरं 4,
मिरची
लवंग 5 आणि तमालपत्री 5.
हा, मिरं 4, लवंग 5.
हम्म.
बघा हिच्याकडनं एवढं माप असतंय का कमी?
होय होय.
बर.
आणि वत वत.
चक्री फूल
एक म्हणजे जास्त असं हे व्हायला नको तिखट.
चक्री फूल. हा
खडा मसाल्यामुळे काय हेच येते. त्याच्यात जर कांदा आपण टाकला फ्राय करून तर त्याला टेस्ट येणार, नाहीतर तेवढंच.
हा. बर, अजून काय टाकतात सांग.
आणि हे कस्तुरी मेथी
कस्तुरी मेथी भातात.
ह्यात पण टाकणार. टोमॅटोची ग्रेव्ही अजून जराशी लागल,
थोडं नाही. बरं, पण ह्यातलं काही नको ना?
हे कस्तुरी काय की शाळेत काय वेगळी
नाही, नॉर्मल आहे. हा हा मसाला बघ. मसाला चालता का नको? चालू ते सगळं ऑल मसाला चालतोय ना?
अरे सांग की मम्माला तुला कामं लावायला.
आता तुला लई खंड आहे होय ना? करू दे मग.
मला कापड आतापर्यंत झाला असता.
आ
पाऊस आला मध्ये. तेच म्हटलं चहा नको चला म्हटलं कमी करा.
हा, गॅस कमी करू. माझ्यामध्ये पाणी घाल ग.
भाजी जी आहे ती आता परफेक्ट झालेली आहे. तिच्या हिशोबानं भाजी परफेक्ट झालेली आहे. मी म्हणत होते थोडंसं पाणी ॲड करते का बघ पाणी, कारण तेल जे आहे ते थोडंसं जास्त दिसत होतं. त्यामुळे ती काय म्हणली की ही भाजी जी आहे ती याला वाढण्याची सुद्धा आपली पद्धत असते. नुसती भाजी वाढायची नाही, तर प्रत्येक ह्याच्यामध्ये भाजी आणि वरचं जे थोडंफार तेल असतं ना ते प्रत्येक वाटीमध्ये वाढताना जे आहे ते ॲड करायचे. वाढण्याची पद्धतसुद्धा असते, तेव्हा ही भाजी परफेक्ट होते असं तिचं म्हणणं आहे.
भाताला बघ 1 किलो आहे, त्यामुळे कमी कर का.
हिरवी वेलची तिथे आहे काय?
आ
हिरव्या कलरची वेलची
कोण आहे ग?
काय माहिती.
असणारी.
होय.
होय.
आर्यन.
त्याला उचलून धरलं.
असं दार स्वच्छ केली कुत्रे असं घाण करायला लागली. किती वाजले लिचू?
पाणी.
घे बघ.
बस बस.
तुझ्या मम्माची वेगळी असते. तुझी वेगळी असते का पद्धत म्हणलं?
वाकडं कर, ते येत नाही लगेच. आळले ना. मम्मीचा मोबाईल पडेल बाळा. बस.
बोल बोल.
भारी पडतंय की.
तू पण आत्तू सारखं होतोस वाटतं बाबा.
इकडं बघ.
सेटअप लावायला शिकायला.
अरे पॅन्टर जरा गप बस.
काय आहे तुझं? काय पावशर आमच्यावर हड.
रेसिपी चॅनल काढतो.
भात जो आहे तो लास्टला शिजत आला की त्याच्यावरती तुपाची धार सोडली जाते आणि पाणी जे आहे ते तिनं थांबून थांबून त्याच्यामध्ये ॲड केलं होतं भातामध्ये. आपण कसं एकदम पाणी ओतून झाकून ठेवतो, नाही तसं थांबून थांबून गरम पाणी जे आहे ते ॲड करत होती. म्हणजे आचारी स्टाईल जो मसाले भात असतो ना तो तसा असतो. असं तुमचे दादा आलेले होते. त्याच्यानंतर मग चालू होतं. मी म्हटलं आता तुमच्या बहिणीला जे काही थंड वगैरे आहे ते बनवून द्या, कारण आल्यानंतर ती चहा वगैरे पाठीमागं पिऊन आलेली होती, त्यामुळे तिने चहा वगैरे घेतला नाही, लगेचच लागलेली होती स्वयंपाकाला. म्हणून मग आता त्यांचं थंड वगैरे चालू आहे. आणि त्याच्यानंतर मी गेले आवरायला. किट्टोनं जे फरशी पुसायचं काम होतं ते पूर्ण केलेलं होतं.
कसं काय आवळा पिल्यावर बारकं होते? रोज प्यायला लागते मग.
मम्मी, ते पाणी कसले येते?
अशुद्ध पाणी.
म्हणजे?
जे शुद्ध नाही त्याला शुद्ध म्हणतात.
भाऊजन कोण?
पुढं संसार करायचा आपल्याला.
मी भाऊजन.
मी सगळं सांगणार, मी सगळं सांगणार.
संसार करायचा पाहिजे मला, काय करायचं? नांदा पाहिजे तिच्यापाशी.
मी पुरावे गोळा करायचं काम करते फक्त.
म्हणून लक्ष्मीने सांगितलं व्हिडिओ मध्ये काय नाही बाई, प्रत्यक्षात ये म्हणजे समजेल तुला काय चालतंय ते.
हा, आता कसं आहे?
सगळ्यासनी काय वाटतंय दादा मजेत आहे, तर दादाच किती हाल आहे ते काय माहिती.
हा हा, तुमच्या बहिणीला करा, तुमच्या बहिणीला गार
मोठं मोठं बोलतात तो.
हे घे, हे तू पी.
करा. केशर
गार कला करा म्हणजे काय रे देवा.
दादाच्या हाताची चव उतरायसाठी काय?
पिल्या कुठे गेलाय? पिल्या तू दे जरा जरा तो बोल.
गिकी गिकी.
जरा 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 छान छान लागतं.
अरे छान आहे, गोड आहे.
अगं मामानं बनवलंय.
ये हळू
कर कमी. हा असं.
शिकली.
मगाशी काय समजलं, एकदा बघितलं की समजतं.
काल मला पोळ्या करायला ज्या आमच्या दोन मामींनी मला साथ दिलेली होती त्याच आज एवढ्या चपात्या ज्या आहेत, जवळजवळ 1.5 किलोचं पीठ होतं हे आणि जवळजवळ 50भर चपाती कालसुद्धा त्या दोघींनीच लाटलेली होती, केलेली होती. आज वर्षा भाजून घेत आहे आणि त्या दोघी ज्या आहेत मामी आमच्या त्या लाटून देत आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या मामीने एक पोळपाटा आणलं, कारण हा गॅस जो आहे तो मोठा आहे, त्यामुळे त्याच्यावरती पटपट पटपट चपात्या होत होत्या. त्यामुळे त्यांनी काल पण पोळ्याचा मोर्चा सांभाळला, आज पण चपातीचा सांभाळला. आणि सगळ्यात जास्त मी म्हणेन वेळ खाऊ आणि त्रासदायक जर काम असेल तर ते चपात्याचं, पोळ्यांचं आहे. बाकीचं ठीक आहे, फोडण्या देऊन आपण पटकन रिकाम होतो, पण याला खूप वेळ आहे. ते गोळा करायचं, तेल लावायचं, त्याच्यानंतर लाटायचं, त्याच्यानंतर भाजायचं, अशा पद्धतीनं. नंतर वर्षाचं काहीतरी काम होतं त्यामुळे ती गेली आणि त्याच्यानंतर फक्त आणि फक्त ह्या दोघींनी, ह्या दोन मामींनीच सगळं जे काही केलेलं होतं. त्यामुळे त्यांचा मला ह्या 2 दिवसाच्या ह्याच्यामध्ये खूप खूप मोठा आधार झाला, मी तो शब्दात सांगू शकत नाही. आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा दोघींचे खूप मनापासून आभारी की घरातलं काम उरकून इकडं जवळजवळ 1.5-2 तास मला मदतीला आलेले.
लई त्रास झाला.
हे नुसतं आत्याच आहे नी त्याच्यामुळं.
हा.
नाही लांबत्यात घे, खरं कठीण झालं ना ते पण. जरा गॅस बारीक असेल धुवूच आहे नको.
नाही भाजत नाही मग.
नाही असं पाहिजेच नाही तर अनेक तास अनेक असंच आहे.
भाजत केली की मोठीच्या मोठं होते.
दोन आहे त्यात.
असं लाटणं पाहिजे गुबगुबीत.
आता ते मला दिलं असेल, मला ते जमते तर त्या लाटण्यानं मला माझी दोन्ही लाटणे अशीच आहेत.
माझं बी असंच आहे. जरा एवढं पण नाही आहे तुमच्यासारखं, त्याला हाय बऱ्यापैकी.
मला नाही चपात्या झालं माझं. कालपासून देवे आमच्या मामीच्या हातच्या पोळ्या, मामीच्या हातच्या चपात्या खाते.
आमचं जरा पुसून ठेवलेला.
आमचं जरा हे म्हटलं ते तुमच्यातच देवी घुसली काल स्वामी, आज देवी. तुमच्याकडे आज करणार आमच्या चपात्या पोळ्या मोठं मोठं.
तूप नाही लाग.
बारकं चपाती.
पावसाळ्यात तरी बंद करा नाही तर.
जर तुमची ऐपत चांगली असेल किंवा कसे असू दे, तुमची इच्छा जर वाटली की उद्यापना दिवशी आपण लक्ष्मीची ओटी वगैरे भरू शकतो, तर अशा पद्धतीने साधी ओटी. आता मी फक्त ब्लाऊज पीस वगैरेच घेतलेला आहे, अन्यथा तुम्ही साडी वगैरे जे आहे ते बांगड्या वगैरे जी प्रॉपर फुल ओटी अशी मी नवरात्रीमध्ये भरलेली आहे, भरपूर वेळा भरलेली आहे. माझे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघा, तशी पण भरू शकता. नसेल तर असं जे आहे ते आपलं खण जो आहे तो घेऊ शकता, त्याच्यावरती नारळ, नारळ नसेल तर खोबऱ्याची वाटी, हळदी कुंकू मात्र त्याच्यावरती आठवणीने ठेवा. ते जे मिळतं ना संक्रांतीला वाटायला हळदी कुंकू, त्या दोन गाठी ज्या असतात त्या मी घेतलेल्या आहेत. थोडंसं तांदूळ, त्याच्यामध्ये 5 वस्तू जसं खारी, खोबरं, बदाम वगैरे 1 रुपया अशा पद्धतीनं ठेवून ओटी जेव्हा कधी आपण देवीला भरत असतो त्यावेळेला ओटी डोक्याला लावून आपण हृदयाला लावतो आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीनं आपण ओटी भरत असतो. मी आज साधी सिंपल ओटी जी आहे ती भरलेली आहे.
या दादा. दादा म्हणायचं का सर म्हणायचं आम्ही?
नाही, दादा म्हणा.
पूजेच्या वेळेला आम्हाला बंद ठेवावं लागतं.
होय, म्हणून.
घ्या. आरती घ्या.
तर मी निमंत्रण दिलेले होते, सुवासीन दिलेले होते, ती जोडीनं लक्ष्मीनारायण आलेले होते. तर समोर जे दिसत आहे ना ताई तुम्हाला पार्टीवेअर साडीमध्ये आकाशी कलरची, ते आरू आणि आयुषू आपले जे आहेत त्यांच्या टीचर आहेत, त्यांची स्कूल आहे. मी परवा शेअर केलेले आहे बघा स्कूल, तर त्यांची आहे. तर त्यांना पण मी निमंत्रण दिलेलं. ते दादा, त्यांचा मुलगा आणि त्या ताई पण आलेल्या होत्या. आणि अलीकडच्या कडेला जे दिसत होते ना ते आमचे जे गाववाले आहेत ना त्यांच्या नंदुबाई आहेत. म्हणजे जर तसं बघायला गेलं तर त्या पण त्या गावचे लेक आणि मी पण त्या गावचे लेक लागतात, तर त्यांना पण निमंत्रण दिलेलं. बाकी आता कोण कोण आले अजून मी पुढं शेअर करेन, पण ह्या व्हिडिओचा इथे सेंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.